उद्या कार्यक्रमासाठी अ, कोण कोण येणार आहे?
उद्या सकाळी कार्यक्रम असेल. सकाळी साधारण ते आल्यानंतर याचं उद्घाटन आणि संपूर्ण हा परिसर पाहतील. आपले राज्याचे उपमुख्यमंत्री येतील, त्यानंतर कृषीमंत्री येतील महाराष्ट्राचे, यानंतर पवारसाहेब असतील, प्रतापराव पवार आहेत, सुप्रियाताई आहेत, बाकी तर आहेतच, परंतु आपल्या पंकजाताई मुंडे पण असतील. गेल्या जवळजवळ दहा वर्ष आपण हे प्रदर्शन भरवतो आणि हे दहावं वर्ष आहे. बाकीच्या ठिकाणी देशात जे प्रदर्शन असतात ते बहुतेक ठिकाणी स्टॉल्स असतात त्या त्या कंपनीचे. त्यामुळे शेतकऱ्यांना नक्की भाजीपाला बियाणं विकलेलं दिसतं, बी दिसतं, औषधं दिसतात, परंतु ज्याला आपण लाईव्ह डेमॉन्स्ट्रेशन म्हणतो की ॲक्च्युअल शेतीत बी बियापासून रोप, रोपापासून भाजी, भाजीपासून फळ ते दिसतं कसं, त्याला काय अडचणी आहेत, पुढच्या वर्षी आपल्याला जर करायचं असेल तर यंदा आपण जर बघितलं तर ते आपल्याला जमणार आहे का, किंवा आपल्याला मार्केटिंगला हे फळ योग्य आहे का, ह्या सगळ्याचा विचार करण्यासाठी आपण या प्रदर्शनाचं महत्त्व यासाठी आहे की ते लाईव्ह डेमॉन्स्ट्रेशन आहे.
आणि अ, इथं ज्या भाज्या बनवलेल्या आहेत त्या भाज्या दुसरीकडे विक्री केल्या जातात का तसंच फक्त दाखव अ, म्हणजे प्रदर्शनापुरतं?
नाही, हा हा डा हा प्रदर्शनापुरता डेमॉन्स्ट्रेशनचा भाग आहे, परंतु प्रदर्शन झाल्यानंतर आपण तेवढ्यापुरत्या ह्या भाज्या विकतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण जे आता जग जग जर चाललंय ते ए आय टेक्नॉलॉजीवर चाललं आणि ए I technology जसं आता आपल्याला मीडियाच्या बाबतीत असेल, मोबाईल असेल, मोबाईल व्यतिरिक्त आपण आता जगू शकणार नाही, तसं ए आय व्यतिरिक्त मानवी समाज राहू शकणार नाही. मग इतर रोजच्या रोजच्या अगदी रोजच्या जीवनात जरी ए I technology आली तशीच ती आपल्याला शेती विभागात सुद्धा येणार आहे आणि शेतकरी त्यापासून लांब राहू नयेत म्हणून या कृषी आपलं जे ॲग्रिकल्चर डेव्हलपमेंट ट्रस्टने ही टेक्नॉलॉजी ऑक्सफोर्ड युनिव्हर्सिटी आणि मायक्रोसॉफ्टच्या सहकार्याने यात प्रतापराव पवार आणि डॉक्टर जावकर आणि आमची सर्व टीम यांनी खूप प्रचंड प्रयत्न करून हे इथं डेमॉन्स्ट्रेशन प्लॉट आपण इथं आणलेले.
तर ए आयचा वापर करून अ, कोणते प्रयोग राबवले?
सध्या आपण ऊसावर जास्ती संपूर्ण केलेलं आहे, कारण ऊस हा आपल्या या परिसरातलं महत्त्वाचं पीक आहे आणि ए ऊसावर जवळजवळ शंभर एक वर्ष आपल्याला त्याचा डेटा माहिती आहे. कारण इथं कसं ए आय टेक्नॉलॉजीला स्वतःची बुद्धिमत्ता नसते, त्याला कृत्रिम बुद्धिमत्ता द्यावी लागते, त्याला डेटा म्हणतो आपण. तसा ऊसाच्या बाबतीत जवळजवळ शंभर सव्वाशे वर्षापासून आपल्याकडे डेटा असल्यामुळे तो आपल्याला सोपा जाईल. त्यानंतर मग इतर जी पिकं आहेत, द्राक्ष आहेत, मग डाळिंब आहेत, आपण ते घेतलेलं आहे, परंतु त्याचा अजूनही डेटा आपल्याला जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत आपण ते फुलप्रूफ म्हणू शकत नाही.
साधारण किती स्टॉल वगैरे असणार?
पण बरेचसे स्टॉल आहेत, कारण ब शेतकऱ्यांना जसं लाईव्ह डेमॉन्स्ट्रेशन लागतं तसं जनावरांच्या बाबतीत सुद्धा त्यांना वेगवेगळ्या ब्रीड लागतात. त्यानंतर भीमथडी म्हणून जे आपल्या ग्रामीण भागातल्या महिला असतात बचत गटाच्या, त्यांचा तिथं स्वतः येऊन त्यांचे प्रॉडक्ट त्यांनी मांडलेले असतात. मग काही जण स्वयंपाकाच्या बाबतीत असतील किंवा छोटे छोटे हॉ त्यांनी हॉटेल सुरू केलेले असतात, ते आहे. अधिक इथं भीमथडी घोडे की जे आपल्या या परिसरात बारामती, पुणे या परिसरात पूर्वी शिवाजी महाराजांच्या काळापासून ते त्याच्या आधीपासून जे भीमथडी घोडे मोठ्या प्रमाणात वापरले जायचे ते आता हळूहळू नामशेष व्हायला लागलेले आहेत. फक्त ठराविक काही मेंढपाळ समाजातल्या महिला त्याचा फक्त ओझी वाहण्यासाठी वापर करतात. तर तीच तीच आपल्याला ब्रीड रणजित पवारांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी इथं मोठ्या प्रमाणात आता ते काम सुरू केलं आहे. त्यात भीमथडी घोड्यांचे प्रदर्शन अधिक त्यांचे एकमेकाचा स्पर्धा ह्या दाखवल्या जातात.